जय शिवराय मित्रांनो, आज आपण ज्या स्थळापाशी उभा राहिलोय किंवा ज्या ठिकाणी उभा राहिलोय त्या ठिकाण म्हणजे प्रतापगडच्या पायथ्याशी आहे. आणि ह्याच पायथ्यापाशी म्हणजे तुम्ही जर माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, म्हणजे कदाचित दिसणार नाही पण तुम्हाला मी दाखवतो, ते अफजल खानाची ती कबर आहे. म्हणजे ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज ह्या प्रतापगडावरती नाही म्हटलं तरी चार ते पाच महिने इथं राहिले होते आणि सगळं अफजल खानाचं लक्ष ह्याच प्रतापगडावरती राहिलं होतं. आणि जो काय प्रतापगडावर हा एक प्रचंड मोठा संग्राम घडला होता, जो अफजल खान बलाढ्य मोठं सैन्य घेऊन ह्या प्रतापगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी आला होता. त्या अफजल्याला वाटलं की असा जाईन शिवाजी महाराजांना धरेन आणि मारून टाकेन, एवढा मुत्सद्दीपणा त्यानं करत इथं आणला होता. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची कूटनीती एवढी मोठी होती, एवढी रणनीती मोठी होती की त्याला इथं बोलवला, त्याला झिजवला, ये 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 रडतुंडीचा घाट, त्या रडतुंडीच्या घाटातून तो पुढे आला आणि याच ठिकाणी शामियाना उभा केला होता. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्याच ठिकाणी त्या दोघांची भेट झाली. काय झालं तुम्हाला माहितीये? दोघांची भेट झाली, त्याच वेळेला दोघांनी कडकडून मिठी मारली आणि ते तुम्हाला सांगतो अफजल्याचा कोतळा छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघ नक्यातून बाहेर काढला आणि खऱ्या अर्थानं तो महापराक्रम प्रतापगडावरती घडला आणि अखेर अफजल्या मारला गेला आणि दुश्मन ह्याच मातीत काढला गेला. ती कबर आज मराठ्यांच्या इतिहासामध्ये सामील आहे आणि ती कबर आहे, आज लक्षात ठेवा. आज इथं उभा राहत असताना अंगावरती काटे येतात, सळसळत रक्त, आणि त्यावेळेला कळतं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा संग्राम किती मोठा होता, किती मोठी लढाई होती. मित्रांनो, पुस्तकं तरी वाचाच, पण गडकिल्ल्यावरती येऊन इतिहास सुद्धा कधीतरी शोधा, कधीतरी जाणीव करून घ्या. जय शिवराय मित्रांनो.